कल्याणसारख्या ज्ञानकेंद्र राज्यभर उभारणार आहेत. मंत्री उदय सामंत आणि संजय शिरसाट यांनी घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं लोकार्पण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार जनसामान्यांमध्ये पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य कल्याण येथे उभारण्यात आलेल्या ज्ञान केंद्राच्या माध्यमातून करण्यात येतोय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या सगळ्याची संकल्पना ते आखत आहेत. अशी ज्ञान केंद्र संपूर्ण राज्यामध्ये उभारली जातील अशी घोषणा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कल्याण येथे केली. कल्याण पूर्वचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामधून उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राचं लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. रविवारी कल्याण पूर्वेतील ड प्रभाग समिती कार्यालयाच्या आवारामध्ये झालेल्या दिमागदार सोहळ्यामध्ये देशातील आगळ्या वेगळ्या ज्ञान केंद्राचं लोकार्पण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनपट आणि विविध माहितीपटाच्या माध्यमातून हे उलगडण्यात येणार आहे.
हे ज्ञान मंदिर बघितल्यानंतर असं ज्ञान मंदिर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कायमस्वरूपी आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये तसाच तेवत ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावं अशा पद्धतीची संकल्पना आज आम्ही आणि संजय शिरसाट साहेबांनी मांडली आणि त्याची सुरुवात मी स्वतः रत्नागिरीमधनं करतोय आणि छत्रपती संभाजीनगरमधनं संजय शिरसाट करतायत.